नमस्कार मित्रांनो, खुलता कळी खुलेना या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री मयुरी देशमुख हिने नुकताच Star Pravah वाहिनीवरील मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमध्ये एंट्री घेतली. तब्बल 6 वर्षानंतर मयुरी देशमुखने या मालिकेतून मराठी टेलिव्हिजनवर पदार्पण केले. मात्र आता मयुरीनंतर खुलता कळी खुलेना या मालिकेतील आणखीन एक अभिनेता स्टार प्रवाहच्या एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. हा अभिनेता म्हणजेच खुलता कळी खुलेना या मालिकेमध्ये मुख्य भूमिका साकारणारा अभिनेता ओम प्रकाश शिंदे आहे. अभिनेता ओम प्रकाश शिंदे हा लवकरच आपल्याला स्टार प्रवाहाच्या थोडं तुझं आणि थोडं माझं या नव्या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. ओमने या मालिकेमध्ये एंट्री केली आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेमध्ये तो रणजीत ही भूमिका साकारणार आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका 17 जूनपासून प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. त्यामुळे ओमला पुन्हा एकदा मराठी टेलिव्हिजनवर पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक झाले आहेत. तर तुम्ही Star Pravah वाहिनीवरील मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.